हा गणपती काल गेला आमचा आणि आता स्टेज खोलाय चालू आहे बघा. अध्यक्ष बघा गाणं. आणि हा स्टेज पूर्ण खोललाय सगळा, बॅनर काढून ठेवल्यात. कसा आहे आणि आमचा स्टेज बघा कसा होता आणि कसा झालाय. मांडव सगळा कसा झालाय बघा, कसा चाललाय वरती. आणि आता स्टेज सगळा खोलला बघा, कसं दिसते बघा. पहिला कसं होतं आणि आता कसं दिसाले. आणि कार्यकर्ते अध्यक्ष तेवढा आहे, उपाध्यक्ष इथं नाही आहे. आणि एवढी चार पोरं आहेत. हे बुरसा आलाय, इथे एक बुरसा आलाय, बुरसा झाल्यात. आंघोळ करून आलाय म्हणून बुरसा दिसतोय बघा कसं दिसाल तुम्हाला. आंघोळ केले का ओळखा.
आंघोळ केलंय मी.
रात्री एकला झोपल्यात सगळी, एकला निसता मिरवणूक बंद झाल्या. झोपल्यात की तिला त्यांच त्यांना माहिती. आणि आता स्टेज बी काढलाय, फळ्या बिळ्या सगळे काढले हो, सुट्टी नाही. बैलगाडा भरलाय आणि आता भरले बघा गाडा. कसं आहेत बैल, कसे आहेत नेटकी बैल आहेत. आणि आता आले बघा आमच्या तालमीच्या ह्याच्यावर. आणि पत्र घेऊन कसं थांबलं. कट्टर कार्यकर्ते आहेत, बाकी सगळे गेल्यात गायब. हे बघा केवढा छोटा कार्यकर्ता. समाज मंदिर आहे हो आमचं वरती, हे समाज मंदिर आहे न वरती हे ठेवतात पत्र बित्र सगळं. आणि आता पत्र उतरून जायला, आता हे सगळं फळ्या उतरणार आहे वरती. हा हा ठेवली आणि पायपा ठेवाल्यात. आणि आता पायपा बियपा ठेवून झाल्यात, पायपा आणि पत्र ठेवल्यात. आणि आता फळ्या राहिल्यात, फळ्या तेवढे ठेवणार आहे. आणि खाल्ला मी एकदा सपोले, आता वरती आलोय. आणि ह्यो आमच्या मंडळाचा तालमीचा सगळ्यात मोठा हॉल. आणि हे अभिषेक राबताना आणि मी व्हिडिओ करत असताना स्माईलवर पोरी फिरा पांढरी जड जात. आणि बघा असं आहे आमचं हॉल. आता इथं फळ्या ठेवल्या, तिथं पायपा आहे आणि इथं बँजूचं साहित्य आहे आणि सगळी माणसं आहेत. कंडा मंडळाचे कार्यकर्ते. हिच्या स्माईलवर पोरी फिदा, काळा किट दात तेवढी पांढरी दिसतात. आणि अध्यक्ष आमचा बिनकामाचा. का कसे आहेत ते कंडाकडे कसा आहे, बैल कसे आहेत माझं काय हॅलो हॅलो ए सोडचिला चला हळूहळू. अरे शिरा पळाय ना, बकासूर बकासूर पळाय. हा आता छावा लागला बघा. हा घे, चल चल. हो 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 हो. अरे बॉक्सवर जाईल बॉक्स. कसं केलं बघा शेवटला स्टंट. <laughs> कसं आहे गाडी बघा बघा पक्षी किती आल्यात दरवाजातनं बाहेर, घरातनं सगळे बाहेर आल्यात. आभी त्यांची मम्मी बघा घरातनं बाहेर आल्या.
एवढंच राहिले फक्त आणि ते एवढं निघून झाले बघ ते लय मावा.
आणि तास झाला अजून स्टेजच सोडवायला सगळं ठेवून आलो तरी बी अजून.
गपस मर्दा.
आणि आता राहिलेलं बॉक्स आणि फळ्या घेऊन चाललोय. आणि आता हिंदी केसरी हरण्या जोडलाय पलीकडल्या साईडला. आणि इकडे वश्या आहे बघा, यो बघा हरण्या तिथं बांधार आहे. आणि मी गाडीवान इथं थांबलोय गाडी धरून. हिंद केसरी गाडीवान अतुल पवार. आणि इकडं आहे हरण्या आणि इकडं आहे बैजा, हेलिकॉप्टर बैजा. येऊ कसा आहे? चला जाऊन दे जाऊन दे, हळू जाऊन दे. अरे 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 हा गाडीवान चेंज झाल्या बघा आता. आणि आम्ही ढकला आले.
कधी नाही तुम्ही आता तुला काय बारकं पोरं वांगवलायस.
नाही कुत्र्यांचल का तिने मी मगाच्यान बसलेलो, आता हिने बसल्या बघा. हा आणि सुट्टी नाही. अरे काम करून झाले सगळं आणि मिसळ खायला आलो, भुका आल्या त्यामुळे. आणि बघा ताट लावल्यात.
काय म्हणते रे आत्या? इथं का पावशी रे? काय म्हणाले ते?
आणि बघा पोरं
त्या आईला यांच्या काय म्हणाले ते सांगेल.
स्टेटस स्टेटस टाकला लागतं ना काल, त्यामुळे जरा अभिजित तापलाय. आणि यांची ताट आल्या बघा.
गेम गेम सीडी गेम ये तो नेम है उनकी दादागिरी अब उनकी दादागिरी.
असं मिळायला खायला जावं कशी. आणि तिकडे बी बसल्यात आणि इकडे बी आहेत. क्वालिटी आहे हो, त्यामुळं गर्दी ठीक.
तीच माझं बाहेर काढून ती बाहेर काढली.
आता खाऊन झाले सगळे, गेली बघा गायब.
आणि अजून पण बसलं बघा माणसं. आता खाऊन झाले तरी बी उठून आता बघा हे. आणि चालले बघा. आणि हे बघा सुरती शाहू मिसळ. आणि इथं आमच्या इथं फाटा आहे.